आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विनियोजन विधेयक विधिमंडळात मंजूर. चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या विक्रमी पुरवणी मागण्या सादर. उपराष्ट्रपती जगदीप धनखड येत्या गुरुवारी राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. आगामी काळात भारत रशिया संबंध आणखी दृढ होण्याचा विश्वास. आणि वरळी हिट अँड रन प्रकरणातला मुख्य आरोपी मिहीर शहा याला अटक. विनियोजन विधेयक आज विधानसभेत मंजूर झालं. त्यापूर्वी महसूल, वन, ग्रामविकास, सार्वजनिक आरोग्य तसंच महिला आणि बालविकास विभागाच्या मागण्या विधानसभेनं मंजूर केल्या. त्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांनी विनियोजन विधेयक मांडलं. त्यावर बोलताना हे सरकार अस्तित्वात असताना दोन दोन वेळा अर्थसंकल्प सादर करण्याची गरज नव्हती, असं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं. ही परंपरा होऊ नये याची काळजी घ्यावी, असं ते म्हणाले. यावर त्यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली देखील असंच झालं होतं, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. वास्तविक दोन वेळा अर्थसंकल्प सादर होणं योग्य नाही याच्याशी सहमत आहे. यासाठी एक समिती स्थापन करण्याची घोषणा केली होती, मात्र ती अद्याप अस्तित्वात आलेली नाही. ती लवकर स्थापन करून हा प्रकार बंद व्हावा, असं अजित पवार म्हणाले. राज्याचा अर्थसंकल्प मंजूर झाल्यावर अवघ्या काही मिनिटात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकंदर चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटीपेक्षा जास्त रकमेच्या विक्रमी पुरवणी मागण्या विधानसभेत सादर केल्या. यामध्ये याच अतिरिक्त अर्थसंकल्पात मांडलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची मागणी केली आहे. सर्वाधिक सव्वीस हजार दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्तीच्या मागण्या महिला आणि बालहक्क विकास विभागाच्या, तर त्याखालोखाल चौदा हजार पाचशे पंच्याण्णव कोटीपेक्षा जास्त रकमेच्या मागण्या नगरविकास विभागाच्या आहेत. विधानसभा निवडणुकीत निवडून येण्यासाठी आणि जनतेची फसवणूक करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात पुरवणी मागण्या सरकारनं मांडल्या आहेत, अशी टीका माजी अर्थमंत्री जयंत पाटील यांनी केली. यामुळे राज्याचं रेटिंग कमी होऊन कर्जावर अधिक व्याज द्यावं लागेल, असं सांगत त्यांनी या मागण्यांना विरोध केला. या मागण्या सादर केल्यामुळे राज्याची महसुली तूट एक लाख चौदा हजार कोटींच्या पलीकडे गेली आहे. राज्याच्या स्थूल उत्पादनाच्या तुलनेत राजकोषीय तूट चार टक्क्यांपेक्षा जास्त होईल, अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. त्यावर राज्याची आर्थिक स्थिती बिघडू नये, याची खबरदारी घेऊनच या पुरवणी मागण्या सादर केल्या असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. विनियोजन विधेयक विधानपरिषदेत मंजूर झालं. विधानपरिषदेत अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला मंत्री दीपक केसरकर यांनी उत्तर दिलं. या अतिरिक्त अर्थसंकल्पात प्रत्येक विभागासाठी भरीव आणि पुरेशी तरतूद केली आहे. यामुळे अर्थसंकल्पातल्या योजना राबवण्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही, असं त्यांनी सांगितलं. विरोधकांकडूनही लाभार्थ्यांचे अर्ज भरून घेतले जात आहेत, हेच अर्थसंकल्पातल्या घोषणांचं यश आहे, असं ते म्हणाले. सरकार कृषी क्षेत्रासाठी करत असलेल्या उपाययोजनांमुळे येत्या काळात कृषी उत्पन्नात अधिकाधिक वाढ होईल, असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला. विधानपरिषदेत पुरवणी मागण्या केसरकर यांनी मांडल्या. Mumbai तल्या रेल्वे मार्गांवरच्या विविध स्थानकांची नावे बदलण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्याचा प्रस्ताव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी आज एकमतानं मंजूर केला. मध्य रेल्वे मार्गावरच्या करी रोड स्थानकाचं नाव लालबाग स्थानक, मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरच्या सँडहर्स्ट स्थानकाचं नाव डोंगरी स्थानक, पश्चिम रेल्वे मार्गावरच्या मरीन लाईन्स स्थानकाचं नाव बदलून मुंबादेवी स्थानक, तर चर्नी रोड स्थानकाचं नाव गिरगाव स्थानक करण्याची शिफारस या प्रस्तावात केली आहे. तसंच हार्बर रेल्वे मार्गावरच्या कॉटन ग्रीन स्थानकाचं नाव काळा चौकी स्थानक, डॉकयार्ड स्थानकाचं नाव माझगाव स्थानक, तर किंग्स सर्कल स्थानकाचं नाव बदलून तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक करण्याची शिफारसही या प्रस्तावात आहे. राज्यात नवीन महसूल कार्यालय निर्मिती आणि महसूल विभागातल्या अन्य विषयांबाबत दांगट समितीचा अहवाल आल्यानंतर पुढची कार्यवाही केली जाईल, असं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. याबाबत शिफारशी घेण्यासाठी सेवानिवृत्त सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून या समितीचा अहवाल येत्या पंचवीस तारखेला प्राप्त होईल, असं त्यांनी सांगितलं. पुनर्रचना करून नवीन तालुका निर्मितीचे निकष ठरवण्यासाठी कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असल्याचंही महसूल मंत्र्यांनी सांगितलं. पशुसंवर्धन आणि दुग्धव्यवसाय विभाग पुनर्रचनेच्या निर्णयाला स्थगिती दिली असल्याची माहितीही विखे पाटील यांनी त्यासंदर्भातल्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. विधानपरिषदेच्या MUMBAI पदवीधर मतदारसंघाचे आमदार अनिल परब आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचे आमदार किशोर दराडे यांना उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आमदारकीची शपथ दिली. राज्यात कारखान्यांमध्ये होणाऱ्या स्फोटाच्या आणि आगीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर औद्योगिक सुरक्षा विभागानं केलेल्या कार्यवाहीचा लेखाजोखा कामगार विभागानं हिवाळी अधिवेशनात मांडावा, असे निर्देश उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज विधानपरिषदेत दिले.
नागपूरमधील धामणी इथल्या चामुंडी एक्सप्लोझिव्ह या फटाक्याच्या वाती बनवण्याच्या कारखान्यात आग लागून नऊ कामगारांचा मृत्यू झाल्याचा मुद्दा राष्ट्रवादी CONGRESS चे अमोल मिटकरी यांनी आज लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून उपस्थित केला होता. उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे उपाध्यक्ष जगदीप धनखड येत्या अकरा तारखेला राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करणार आहेत. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर आणि विधानपरिषदेच्या उपाध्यक्ष डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचं यासंदर्भातलं निमंत्रण उपराष्ट्रपतींनी स्वीकारलं आहे. देशाची लोकशाही मूल्य आणि नीतिमत्ता वाढवण्याबाबत ते सदस्यांना मार्गदर्शन करतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आगामी काळात भारत रशिया संबंध आणखी दृढ होतील असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. भारत रशिया शिखर परिषद प्रसंगी त्यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते. गेली चाळीस पन्नास वर्ष भारत दहशतवादाचा सामना करत आहे, त्यामुळे मॉस्कोमधल्या दहशतवादी हल्ल्यावेळी झालेली वेदना आपण समजू शकतो असं त्यांनी सांगितलं. कोणत्याही प्रकारचा दहशतवाद निंदनीय असल्याचं ते म्हणाले. रशियासोबतच्या सहकार्यामुळे भारतीय शेतकरी आणि भारतीय ग्राहकांचा मोठा फायदा झाला आहे असं त्यांनी सांगितलं. भारत रशिया यांच्यातल्या इंधन करारामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात स्थैर्य यायला मोठी मदत झाली हे जगानं स्वीकारलं पाहिजे असंही ते म्हणाले. त्याआधी या दोन नेत्यांनी मॉस्कोमधल्या प्रदर्शन केंद्राला भेट दिली. यावेळी त्यांना अणुऊर्जेसंबंधातलं चित्रप्रदर्शन दाखवण्यात आलं. मोदी यांनी क्रेमलिन इथल्या क्रांती स्मारकाला भेट देऊन आदरांजली वाहिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मॉस्कोमध्ये भारतीय समुदायाशीही संवाद साधला. तिसऱ्या सत्ताकाळात तीनपट वेगानं काम करून भारतीय अर्थव्यवस्थेला जगात तिसऱ्या क्रमांकावर न्यायचं आहे याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी बोलताना केला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर तीनशे एक्क्याण्णव अंकांची वाढ झाली आणि तो ऐंशी हजार तीनशे बावन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे तेरा अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार चारशे तेहतीस अंकांवर बंद झाला. वरळी इथं रविवारी झालेल्या हिट अँड रन प्रकरणातला मुख्य आरोपी मिहीर शहा याला पोलिसांनी आज अटक केली. यावेळी त्याची आई आणि बहिणीलाही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. मिहीर याच्या गाडीनं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात कावेरी नाखवा यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर त्यांचे पती जखमी झाले होते. मिहीरचे वडील राजेश शहा हे शिवसेनेचे नेते असून अपघाताच्या घटनेनंतर त्यांना अटक झाली होती, मात्र त्यांना काल जामीन मिळाला. दरम्यान याप्रकरणी मिहीरनं जुहू इथल्या ज्या बारमध्ये जाऊन मद्यपान केलं होतं तो बार उत्पादन शुल्क विभागानं सील केला आहे.
राजधानी MUMBAI आणि उपनगर क्षेत्रात पावसानं आज विश्रांती घेतली आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही गेल्या तीन दिवसापासून कोसळणाऱ्या पावसाचा जोर काल रात्रीपासून कमी झाला. गेल्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी झाली. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. मध्य MAHARASHTRA आणि विदर्भातही तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विनियोजन विधेयक विधिमंडळात मंजूर. चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या विक्रमी पुरवण्या मागण्या सादर. उपराष्ट्रपती जगदीप धनखड येत्या गुरुवारी राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. आगामी काळात भारत रशिया संबंध आणखी दृढ होण्याचा विश्वास. आणि वरळी हिट अँड रन प्रकरणातला मुख्य आरोपी मिहीर शहा याला अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.